तो निवडणुकीचा अजेंडा असू शकतो.
प्रश्न निवडणुकीचा नंतर करूया, पण हल्ली प्रधानमंत्री जे बोलत आहेत ते त्या पदाची कितपत प्रतिष्ठा ठेवतात या संबंधीची शंका ही माझ्यासारख्याच्या मनामध्ये होती. आताच तुम्ही उल्लेख केला चायनीज बॉर्डर किंवा भारताच्या सीमेवर चायनीज यांचं आक्रमण. 2 दिवसांपूर्वी त्यांचं स्टेटमेंट होतं की एक लहानसं बेट तुमच्या दक्षिणेकडं आणि त्या बेटाचं 74 साली ते बेट मिसेस गांधी प्राईम मिनिस्टर असताना इंदिरा गांधी त्यावेळेला श्रीलंकेला दिलं, या प्रकारचा एक त्यांनी उल्लेख पुन्हा पुन्हा केला. आणि काँग्रेस पक्ष आणि DMK यांच्यावर त्यांनी अत्यंत कठोर टीका केलेली. त्यांना एकच प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं की आज चीनने वरच्या भागात मोठा आपल्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण केले, याची चर्चा पार्लमेंट आणि बाहेर झाली, त्याच्या संबंधी त्यांनी काय पावलं टाकली हे ते सांगत नाही. अलीकडं मला गंमत वाटते त्यांची अनेक प्रकारची विधानं ऐकून. आज अनेक प्रश्नावर ते जे काही व्यक्त करतात. कालच त्यांचं भाषण माझ्या पाहण्यात आलं रामटेकचं, आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, लोकांना अपील केलं की देशामध्ये एक सुद्धा विरोधी पक्षाचा माणूस येऊन देऊ नका. याचा अर्थ काय समजायचा? लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष असतो तसा विरोधी पक्षही असतो. लोकांची मतं मांडण्याच्या संबंधीचा अधिकार असणारं यंत्रणा ही संसदेमध्ये असायची आवश्यकता असते. जवाहरलाल नेहरूंच्यापासून अलीकडच्या काळातल्या मोदी वगळता प्रत्येक प्रधानमंत्र्यांनी संसदेमध्ये, संसदीय लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचा सन्मान केला, त्याची आवश्यकता केली. असं असताना हे गृहस्थ सांगतात की एक सुद्धा नको, आणि तसं एक सुद्धा मत हे लोकांनी जाणलं नाही. आणि म्हणून आज तुमचेच एक सहकारी आहेत संजय राऊत, त्यांनी खुलासा केला की पुतीन आणि नरेंद्र मोदी याच्यामध्ये काही अंतर नाही. आज त्याच रस्त्याने भारताला न्यायचा प्रयत्न त्यांचा केला जातोय आणि त्यासाठी आपल्याला जागरूक राहावं लागेल.
सर, जागा वाटपाच्या वेळी एक महत्त्वाचा मुद्दा होता, ते म्हणजे सातारा, रावेर आणि माढा या जागांसाठी तुम्ही.